हे बघा, नमस्कार मंडळी, माझ्या इंदुबाई चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी खोबऱ्याची चटणी वाटणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही, खोबरं होतं हे वटपौर्णिमेला वाटल्याला वा फोडलेलं नारळ होतं, त्याचं मी खोबऱ्याची चला तर म्हणलं चटणी वाटून घ्यावं. मस्त अशी चटणी चवीला चांगली लागते, भारी, अगदी एकच नंबर लागते. आणि तुम्ही हे बघा, असं जाडसर मी वाटलं तरी चालते, थोडंसं नाही तुम्हाला कसं पाहिजे तसं. मी असं ह्या पद्धतीनं वाटले मस्त असं. हे आता जेवायची तयारी करते मी, या जेवायला जेवण करू. अशी चटणी वाटून डब्यामध्ये भरून तुम्ही ठेवलं ना, आठ ते दहा दिवस आरामात राहते, फ्रीजला टिकते, चटणीला काय पण होत नाही. हे शेवग्याची पा पाल्याची भाजी होती, ते पण रात्रीच राहिली होती, ते घेतले मी. आणि आपले इंद्रायणी तांदळाचा भात आहे. आणि ही आज शिमला मिरची केलेली होती, शिमला मिरची. चला तर मग जेवायला जेवण करूया.
हे बघा मंडळी, हे पेपर जे आहे ना, हे पेपर ठेवायला जाऊन हे पेपरवरती तेलाचं पाकिट ठेवून चावून सगळं तेलाचे पाकिट फोडून टाकली आहे. सगळं तेल पाकिटमुळं सगळं खराब झालं. हे बघू शकता, हे सगळं सामान सगळं स्वच्छ करावं म्हणलं. सगळं सगळं मटेरियल खराब झाले, सगळं सामान खराब झाले, सगळं पाकिट खराब होऊन गेलेत, तेल सगळं लागून गेलं ह्याला. सगळं साहित्य खराब झाले, थारा बिरा सगळं आणलेलं, तेल वास येते तेलकट. हे तेलानं सगळं हात गच भरलेलं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही सगळं. ह्याच्यामध्ये सुद्धा तेल गेलं वाटतंय मला, ह्याच्यामध्ये सुद्धा तेल गेलं काहीतरी वाटतंय असं. सगळं तेलानं भरून गेलंय. अचानक ठेवले, तिच्या पण काय लक्षात नाही, तसंच ठेवले ते सगळं तेलामुळं खराब झाले साहित्य, सगळं सामान.
सगळंच खराब आहे, काही सुद्धा व्यवस्थित राहिलेलं नाही सामान. पूर्ण तेलाचे पाकिट दोन पाकिट फुटलेत. मग कसं राहील सामान व्यवस्थित बरोबर. म्हणलं थोडंसं पुसून तरी काढावं. थोडंसं ह्याच्याने हे चिटकून एकदा बसला ना निघत नाही, त्याच्यामुळं लवकरात लवकर ह्याचं करावं लागतंय. गच बसलं का मग निघत नाही, असं आहे हे. भरपूरच सगळं कपाटातलं सामान सगळं तेलकट तेलकट तेल तेल झालं तर पाकिट फुटून सगळा तेल सांडला होता. मग सगळं गबाळ काढले आता मी पसारा साहित्यमधला सगळा सगळं जे बी होतं सामान ते काढले. आता व्यवस्थित लावते जरा सुकून घेऊन फॅन लावून. ही मिरची आणलेली होती वाटून, त्याला मिरचीला पण काय डब्यात अजून भरलं नाही. हे सगळं सामान धने हे आपलं सगळं हे ड्रायफ्रूटचं बी आणलेलं होतं ना, त्याच्यामुळं ते सगळं तेलात भरून गेलेत. त्याला असं आता पुसू पुसून पुसू पुसून ठेवावं लागेल सगळं. हे शाबू आहे, डब्यात घातलं नाही काय नाही अजून, डब्यात भरायचं ह्याला. सगळं कपाटात तेल झाले. मग आता असंच ठेवलं तर परत अजून ते लई होईल, त्याच्यामुळं मग हे आता त्याला काढून पुसून घ्यावं लागेल. ही मिरची वाटलेली भरली नाही डब्यामध्ये, डब्यामध्ये भरायची राहिली.
सगळं पूर्ण अलमारी आपली खराब झाली आहे. मार्टवरनं आणलेलं सामान सगळा ठेव म्हणलं तर अशी करून तिला काय बघितली का न बघितली काय माहिती नाही, बघ बघितली नसणार आहे तिनं, त्याच्यामुळं ठेवून दिलं त्याच्यावरती. आणि तरी पण तिच्या लक्षात नाही आलं ती. त्याच्याला ह्याला धार आहे चाकूसारखी, आपलं पाकिट फुटते असं तिच्या काय लक्षातच आलं नसेल, म्हणून तिनं ती तसं केली आहे. स्वच्छ एक कपडा घेऊन पुसून घ्यायचं ह्याला असं. ते अगोदर असं सगळं पुसून घेते. पुसून जरा सुकल्याशिवाय म्हणून सामान पण ठेव ठेवणे लागतंय. असं सामान ठेवलं ना मग नंतर ते परत ओलं धरते चिटकून. आता कसे पावसाळ्या दिवस आहेत, पावसाळ्या दिवसात तर त्याला ओल धरायला वेळ लागत नाही, लवकर वेळ ओल धरते ते. नाश पण झालंय सामानाचं, आणलेल्या डीमार्टच्या मालाचं नाश पण झालंय. आणि परत तेल तर सगळं चिकटपणा जाई जाईना गेले ते. मस्त असं हे कपाट सगळे बघा, बघू शकता तुम्ही, स्वच्छ झाले ते. आता सगळं सामान लावून टाकते इथून तिथून स्वच्छ झालं तर. सामान आता बक्कळ निघाले, भरपूर सामान असं निघाले सगळं. हे बघा इकडं तिकडं जिकडं तिकडं सामान पसारा लई पडलाय. साहित्य सामान बक्कळ पडलंय. आता पसारा सगळं पसारा आता काढून बाहेर ठेवले, थोडंसं सुकू देते. सुकून झाल्यावरती ना मग ह्याला व्यवस्थित पुसून पुसून आतमध्ये ठेवून देते. सगळं सामान भरपूर असं सामान आहे. तर जेवण करते आता, उशीर झालाय. जेवण करून मग नंतर आपलं काम करायचं. आता लग लावलं सगळं सामान व्यवस्थित, सगळं पुसून घेतले, लावले मस्त असं व्यवस्थित सामान लावून टाकले. लई झालं तर लई गा घाण झालं, कट चिकट घाण एकदम असं पिचपिच तेल, सगळं तेल दोन पाकिट तेल सगळं फुटून सांडून गेलं ना, मग त्याच्यामुळं लईच घाण किचकिच वाटत होतं. सगळं सगळं स्वच्छ केले, आता साफ केले. आणि एक तास दोन तास फॅन लावून ठेवले होते. सगळं स्वच्छ साबण निरमा लावून घा घासून धुवून पुसून घासणीनं दोन तास त्याला हव्याला फॅन लावून ठेवले होते, वाळून गेलं. मग त्याच्यानंतर मी सामान लावले आतमध्ये. हे बघू शकता मस्त असं सगळं सामान हे असं सगळं सामान लावून टाकले मी. ते वरती पण काय लावलं, हे सगळं सामान लावून घेतले आता ठेवून. आता घोर नाही.
हे बघा, तनिष्काच्या मम्मीला टॉप नव्हते, टॉप लेगिन्स घेऊन आलंय, ब बघू शकता तुम्ही.
तनुच तर कशात बी तनू.
आणि तनिष्का काही ठेवत नाही, तिकडं इकडं वडावडी करते, टाकाटाकी करते. टॉप हे वरचे टॉप आहे ती अगदी मस्त आहे ती, एक नंबर सुंदर असे दिसायला, कलर पण येतं. हे वरचे आहे ते लेगिन्स आहे, खाली आहे ते टॉप, दोन लेगिन्स तीन टॉप आणले ते मस्तपैकी अगदी एक नंबर आहे ती, छानसे दिसायला. तनिष्काची मम्मीने आणले. आजचा ब्लॉग कसा वाटला का नाही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.